नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. नागपूरमध्ये आज ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं मोठं काम करतात असे श्याम मानव यांनी भाजपवर, भाजप सरकारवर आणि त्यातही प्रामुख्याने एन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणजे ईडी यांच्यावर फार मोठा आरोप केला आहे. अनिल देशमुखांना जबरदस्तीने अजित पवार आणि अन्य लोकांची नावं घेऊन ॲफिडेविट करून त्यांना कारवाई करायची भीती दाखवून ज्या आवश्यक राजकीय गोष्टी आहेत त्या करण्याचा भाजपने प्रयत्न केला असं जाहीर पद्धतीने त्यांनी आज सांगितलंय. मित्रांनो, ईडी हा अतिशय नाजूक प्रकार आहे. मी पत्रकारितेत अनेक वर्ष दहशतवाद या विषयावर काम केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या बॉम्बस्फोट नंतर गृहमंत्री असलेल्या आर आर पाटलांच्या बरोबरीने बसून आर्मीमधल्या इंटेलिजन्समध्ये मोठं काम केलेल्या जनरल डी बी शेकटकर यांच्याशी बसून चर्चा करून लिहिलं, लेख लिहिले, बातम्या लिहिल्या आणि आर आर पाटलांकडनं महाराष्ट्रासाठी थिंक टँक नावाची सेन्सिटिव्ह माहिती गोळा करून दहशतवाद संपवणारी यंत्रणा उभं करण्यात मला जी काही भूमिका बजावता आली लेखनातनं आणि सक्रिय पद्धतीने ती करण्याचा प्रयत्न केला. हा ईडी या विषयावर ह्याच्यासाठी हा मुद्दा सांगितला की भारतातच दहशतवादी कृत्य करण्यासाठी कॅश म्हणजे रोख रक्कम खूप मोठ्या प्रमाणात वापरली गेली. ईडीची ज्यावेळेस यू पी ए सरकारने स्थापना केली, तिला अधिकार दिले, त्यावेळी रोख रक्कम कोट्यवधी रुपये, लाखो रुपये वापरणाऱ्या लोकांवर निर्बंध आणणे आणि त्याचा दहशतवादाशी, अतिरेकी कारवायांशी संबंध असल्यास त्यांना तातडीने अटक करणे याच्यासाठीचे अधिकार ईडीला दिले गेले आणि ईडीने ह्या पद्धतीने कॅश ट्रान्झॅक्शन, कॅश पैसा जिथं वापरला जातो त्याच्यावर लक्ष ठेवणे ही प्रायमरी ईडीची जबाबदारी होती. ईडीने या पद्धतीने त्या काळात काम केलं. त्याच स्वरूपाचा फोकस त्याच कामांसाठी होता. दुर्दैवाने दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपचं जे सरकार आलं त्यांनी देशातल्या यंत्रणा आपल्या घरातल्या पाळीव प्राण्यांसारख्या राबवण्याचा जो निर्णय घेतला त्याचा हा परिणाम आहे की राजकीय कारणांसाठी C B I, income tax आणि ईडी यांचा जो बेसुमार, अनियंत्रित आणि कुठल्याही पद्धतीची लाज लज्जा न बाळगता समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील या यंत्रणांची विश्वासार्हता आपण टांगणीला लावतोय का, खड्ड्यात घालतोय का याचा विचार न करता भाजप सरकारने, मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्या पद्धतीने ईडी आणि सी बी I I टीचा जो वापर केला त्याचा परिणाम आज आपण सगळा हा पाहतोय. याच्यात राजकीय आणि सामाजिक स्वरूप सगळं राज्याचं देशाचं ढवळून निघालं आहेच, कारण त्याचा राजकीय वापर झालेला आहे. त्याचबरोबरीने या यंत्रणांची विश्वासार्हता आता रसातळाला गेली आहे असं मला खेदाने नमूद करावं लागतं. माझे खूप I S I P S officer मित्र आहेत, ते अनेक वेळा ज्यावेळेस भेटतात बोलतात, अशा स्वरूपाच्या केंद्र सरकारच्या नियंत्रण असलेल्या यंत्रणांमध्ये जाऊन काम करणं आता त्यांना इच्छाच राहिलेली नाही किंवा ते पूर्ण नाखुश असतात, अशी आत्ताची परिस्थिती आहे. ईडीवर कारवाई करण्याची जी जबाबदारी होती आणि जे आत्ताच्या पद्धतीने बाहेर निघत आहे, अनेक ठिकाणी पुरावे नसताना ईडी आपल्या कारवाया करून ॲफिडेविट लिहून घेणं, लोकांना अटकेत ठेवणं, हे ज्या स्वरूपाच्या ज्या गोष्टी करत आहे त्याच्यामुळे लोक आता ईडीला सी बी आयला घाबरणं बंद झालेलं आहे. उलट पक्षी ज्यांच्यावर कारवाई केली जाते ते आज मोठ्या छाती ठोकपणे सांगतात की आमच्यावर राजकीय हेतूने किंवा आम्हाला पैसे मागितले, आम्ही पैसे देत नाही म्हटलं, त्यामुळे ईडी आणि सी बी I आमच्यावर कारवाई करतात. कुठल्याही लोकशाही व्यवस्थेत किंवा राज्य व्यवस्थेत यंत्रणा ही अतिशय सक्षम पद्धतीने चालवायची असते आणि ती सक्षम पद्धतीने चालवत असताना तिच्यात अनावश्यक इंटरफेअरन्स, अनावश्यक हस्तक्षेप करायचा नसतो. हे भाजपचं सरकार पूर्णपणे विसरून गेलं किंवा आपल्या हेतूंसाठी त्यांनी ज्या पद्धतीने या यंत्रणा वाकवता येईल त्या पद्धतीने वाकवल्या. दुर्दैवाने आता ईडीची विश्वासार्हता ज्या पद्धतीने संपवली गेली आहे त्यामुळे ईडीचे अधिकारी राजकीय किंवा अधिकाऱ्यांवर कारवाई करताना अनेक वेळा संशयक असतात. ज्यावेळी अधिकाऱ्यांचं कन्व्हिक्शन नसतं त्यावेळी अशा स्वरूपाची कारवाई ही अशी तकलादू कोर्टात न टिकणारी आणि त्यामुळे सतत ईडीला सुप्रीम कोर्टाचा किंवा हायकोर्टांचा वेगवेगळ्या मार खावा लागतो आणि त्यामुळं ईडी आता एक फक्त बोलक्या पोपटासारखी अवस्था ईडीची करून ठेवलेली आहे. वास्तविक ईडी, इन्कम टॅक्स हे डिपार्टमेंट केंद्रीय अर्थ खात्याशी संबंधित आहे. दुर्दैवाने होतं काय, पंतप्रधान कार्यालय, गृहमंत्री अमित शहा यांचं कार्यालय यांच्यामार्फत या यंत्रणांना, ज्याच्यावर त्यांचा पक्षावर आणि सरकारवर फक्त या दोघांचा प्रभाव असल्यामुळं त्यांच्या सूचनांनुसार या कारवाया होतात. राजकीय व्यवस्थेसाठी ते ते वापरतात आणि देशभरात आता जो असंतोष या यंत्रणांच्या विरोधात आहे, लोकांमध्ये मतपेटीतून ते व्यक्त करतायत, चर्चांमधनं व्यक्त करतायत. ईडी सारख्या यंत्रणांनी खता खरं आता इंट्रोस्पेक्शन ज्याला म्हणतात, आपल्या गोष्टींचा, पदांचा गैरवापर किती करू द्यायचा? सरकारलाही अधिकारी सांगू शकतात की हे गैर आहे, कोर्टात टिकू शकत नाही आणि आम्ही याला मान्यता देऊ शकत नाही. त्याचं नोटिंग अधिकारीच करतात, अंतिम जबाबदारी अधिकाऱ्याचीच असते. पण अधिकारीच जर विकले गेले असतील, अधिकाऱ्यांना जर याची लाज लज्जा वाटत नसेल तर या भारताचं रक्षण कोण करेल असा प्रश्न पुढच्या काळात निर्माण होणार आहे. धन्यवाद.